जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं, मग तुम्हाला बिटमार्क इफेक्ट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत, ते जस्ट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सर्व बीट ॲड करून दिलेले आहेत आणि ते एक पी एन दिलेले आहे, तो जस्ट हाईड आहे ते अनहाईड करा, काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. तुम्ही स्वतः देखील फोटो यूज करू शकता. सिम्पली फोटोला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा. फोटोला पूर्णपणे लास्टला घ्यायचा आहे आणि मित्रांनो बीट वाईज स्प्लिट करायचा आहे, प्रत्येक बीटला स्प्लिट करायचा आहे. ह्या ऑप्शनचा यूज करून प्रत्येक बीटला फोटो स्प्लिट करायचा आहे. बघू शकता मी सर्व काही मित्रांनो स्प्लिट करून घेतो. प्रत्येक बीटला फोटो स्प्लिट करायचा आहे. दोन पॉईंट पंधरा, पाच, सहा पॉईंट एक, नऊ पॉईंट सतरा आणि लास्टचं तेरा पॉईंट पंधरा लास्ट सगळ्यात. आणि जो हा पी एन जी आहे तो लॉंग प्रेस करून पूर्णपणे वरती घ्यायचा आहे. बघू शकता काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो आता ह्याच्या इफेक्ट पेस्ट करण्यासाठी सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता इथं पण तुम्हाला पाच इफेक्ट बघायला भेटतील. पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्याच्या नंतर बघू शकता पहिल्या पहिला फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला सेकंड नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता आता पहिला फोटो झाला, तर दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मित्रांनो दुसऱ्या फोटोला केलेला आहे. बॅक यायचा आहे. सिम्पली शेक इफेक्ट प्रिसेटमधला तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं तीन नंबरचा जो इमेज आहे, एक दोन तीन बारका इमेज आहे, स्मॉल इमेज. मित्रांनो इफेक्ट काळजीपूर्वक पेस्ट करा बघून. तीन नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला चौथा इफेक्ट आता इथनं कॉपी करा. तुम्ही चौथा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्याच्या नंतर बघू शकता आता इथं बारका झालेला आहे आणि ह्यो आता चौथा इमेज आपण हा इफेक्ट पेस्ट करणार आहे. बघू शकता पेस्ट केलेलो आहे. बॅक यायचा आहे. सिम्पली शेक इफेक्ट प्रिसेटमधला पूर्णपणे आता लास्टचा जो इफेक्ट आहे इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं देखील सर्वात लास्टचा जो इमेज आहे त्याला सिम्पली हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मित्रांनो आपण तिथं जसे व क्रमानुसार मी इफेक्ट दिलेले आहेत तो क्रम हे तिथला एक इफेक्ट कॉपी करायचा आणि ह्या ह्यातल्या एक फोटोला, नंतर तिकडचा ती पाच इफेक्ट आहेत तो आणि ह्या ती पाच इफेक्ट ह्या पाच इमेजला पेस्ट करायचे आहेत. मित्रांनो इफेक्ट काळजीपूर्वक पेस्ट करा ज्या त्या इमेजला. तर सिम्पली मित्रांनो व्हिडिओ रेडी झालेला आहे. जस्ट मित्रांनो ह्या तुम्ही व्हिडिओवर इंस्टा देखील यूट्यूबचे सिम्बॉल घालू शकता. अजून कोणी लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट एक कोपऱ्यात शेअरचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करा. व्हिडिओची रेझोल्युशन टेन एटी पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिकवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.